आपण पाहत आहात न्यूज बातमी तुमची आवाज आमचा स्थानिक अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई विना परवाना अग्निशास्त्रे बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास अटक माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशास्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते त्या अनुषंगाने दिनांक बारा दोन हजार तेरा रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल सागर लवटे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राजकुमार पांडुरंग पाटोळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार अवैध अग्निशस्त्रे घेऊन फाटा येथे येणार आहे मिळालेल्या बातमीप्रमाणे फाटा परिसरात निगराणी करत असताना पाटेला सॅक अडकवलेला एक किस्सम संशयितरित्या थांबलेला दिसला त्याच्या बातमीप्रमाणे संशयालयाने सहायक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने सदर इसमाला पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारता त्याने नाव राजकुमार पांडुरंग पाटोळे सत्तावीस वर्ष हनुमान नगर नांगोळे तालुका कौटेमाका जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले ते समक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पाठीस अडकलेल्या सॅकमध्ये कापडात गुंडाळलेले एक देशी बनावटीचे पिस्तूल मॅगझिनसह चार देशी बनावटीचे मेपटे आणि सहा जिवंत काडतुसे मिळून आले सदर देशी बनावटीचे पिस्तूल मेपटे व जिवंत काडतुसे बाळगण्याबाबत त्याच्याकडे परवाना आहे का विचारणा केली असता त्याबाबत त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे त्याने सांगितले याडी साय पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्या सदरचे अग्निशस्त्र हे कोठून व कोणाकडून आणलेबाबत विचारणा केली असता राजकुमार पाटोळ पाटोळेने सदरचे अग्निशस्त्रे ही मण्णावर जिल्हाधार राज्य मध्य प्रदेश येथून आणले असल्याची कबुली दिली अग्निशस्त्रे ताब्यात घेऊन पुढील तपास कमी सहायक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त करून त्याच्या विरुद्ध कवटेमाकाळ पोलीस ठाणे येथे आर्म ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर आरोपी स्मरण या न्यायालयात हजर केले असता दोन दिवस पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आले आहे सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यापूर्वीही त्याच्यावर अवैध अग्निशस्त्रे बाळगलेबाबतचे गुन्हे दाखल आहेत या, या कामगिरीत पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील पोलीस हेड कॉन्स्टेबल बिरोबा नरडे संदीप गुरव सागर लवटे नागेश खरात दरिबा बणगर मच्छिंद्र बर्डे अमर नरडे नागेश कांबळे उदयसिंह माळी अनिल कोळेकर विक्रम खोत हे अधिकारीही होते तसेच सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सतीश स्तान, शिंदे स्थान सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्या मार्गदर्शनास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली करत आहेत